Now I request सारंग यादवाडकर ji. He has done, monumental work in the river front development through RTI, all the opposition, why the opposition, तर त्यांनी त्याच्यावर खूप काम केलंय आणि त्यांनी काय बोलावं. Thank you.
धन्यवाद. काफिला क्यों लूटा, काफिला किसने लूटा, काफिले में कौन कौन शामिल था? काफिला तो लूट गया, काफिला तो हम सबका है. और ये लूट के लिए लुटेरा जितना जिम्मेदार है, उससे भी ज्यादा उसको लूटने को अलाउ करने वाले ज्यादा जिम्मेदार है, मतलब हम ही ज्यादा जिम्मेदार है उसके लिए, क्योंकि लुटेरा कौन बनेगा ये हमने ही तय किया था. और ये तय करने का जो सिस्टम है जिसको हम इलेक्शन बोलते हैं. त्यामुळं आपल्याला अत्यंत डोळे उघडे ठेवून या इलेक्शन्सकडे, सगळ्याच इलेक्शन्सकडे बघणं आवश्यक आहे. Elections give you opportunity to choose your leader, but sometimes elections give you opportunity to choose the lesser devil. ही दुर्दैवाची गोष्ट आहे की ज्या मातीतून नागगोरे, मधु दंडवते, SM Joshi असे राजकारणी, समाजकारणी निर्माण झाले, त्याच मातीतून लोणीकरांसारखे, लोणीकर असणारे काय नाव, हा असं टाळूवरचं लोणी खाणारे पुढारी पण निर्माण झालेले आहेत आणि ते काय बोलतात निर्लज्जपणे हे समाज ऐकतोय. याला जबाबदार आपण आहोत. मी थोडंसं संग्रामकडून क्यू घेऊन थोडं बोललो, परंतु मला एका मुद्द्यावर स्पेसिफिकली असं सांगायचं आहे की पुणे जे गेले कित्येक वर्ष आपण बघितलेलं आहे, गेली कित्येक दशकं जे पुणे आपण बघितलेलं आहे, पुणे हे पुणे का आहे? पुणे हे पुणे पुणेकरांमुळे नाही आहे, तर पुणे हे इथल्या निसर्गामुळे आहे, इथलं वातावरण जे आहे, इथल्या टेकड्या ज्या आहेत, इथल्या नद्या ज्या आहेत, ज्या पूर्वी खळखळत शुद्ध पाण्याने वाहत होत्या, इथली झाडी जी आहे, ग्रीनरी जी आहे, ह्याच्यामुळं पुणे आहे. आणि हे हजारो वर्षांपासून, हे काय आत्ताच आहे अशातला भाग नाही आहे, परंतु गेल्या काही दशकात किंवा गेल्या काही वर्षात आपण म्हणूया, हे पुणे खरंच असं राहिलंय का? तुमचं तुम्हीच तुम्हाला उत्तर द्या. आणि हे असं का होतंय?
हजारोनी झाडं तोडली जात आहेत. वंदनाताई, तुम्हालाही माहिती आहे काय परिस्थिती आहे. टेकड्यांसाठी तुम्ही किती झगडलेला आहात. पुण्यातल्या नद्या या सगळ्यात पोल्युटेड नद्या म्हणून कुप्रसिद्ध आहेत. आणि हे घडण्यामागे कारण काय आहे? आपण थोडंसं शांतपणे निवडणुकीला मतदान करण्याला जाण्याआधी याच्यावर विचार करणं आवश्यक आहे की आपलं घर जे पूर्वी होतं ते तसंच आत्ता राहिलेलं आहे का? तर ते तसंच आत्ता राहिलेलं नाहीये. आणि ह्याला जबाबदार कोण? जोपर्यंत सामान्य नागरिक राजकारण्यांच्या नीतिमत्तेची जबाबदारी स्वीकारत नाही तोपर्यंत परिस्थिती अशीच डिटिरिएट होत जाणार आहे. कारण या दुर्दैवाने असं होत आहे की 5 वर्षातून एक दिवस आपल्याकडे लोकशाही असते आणि उरलेले 4 वर्ष 364 दिवस ही हुकुमशाही असते. परंतु ही लोकशाही त्या एक दिवसाला ताकदवान बनवून ही 5ही वर्ष ही लोकशाही टिकेल हे पाहण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे मला काही खूप हे सगळे बोलल्यानंतर बोलण्यासारखं काही माझ्याकडे राहिलेलं नाही आहे. मुख्य आपण वंदनाताई आणि झगडे सरांच्या त्यांच्या मार्गदर्शनाची वाट पाहत आहोत. परंतु माझी तुम्हाला सगळ्यांना एवढीच विनंती आहे की डोळे उघडे ठेवून आपण मतदान करू. मतदानानंतर येणारे जे काही राजकारणी असतील ते प्रशासनाला कसं कंट्रोल करतील याची जबाबदारी जोपर्यंत आपण स्वीकारत नाही, जोपर्यंत आपण उत्तम राजकारणी निवडून देत नाही, तोपर्यंत राजकारणावर फक्त चर्चा करण्यात काही अर्थ नाही. शेवटी जशी माती असते तसंच त्याच्यातून पीक येत असतं, जसा समाज असतो तसेच पुढारी त्याच्यातून निर्माण होत असतात. पण जोपर्यंत आपण कसदार होत नाही, आपण विचार करत नाही, आपण विचारपूर्वक मतदान करत नाही, तोपर्यंत उत्तम राजकारणी या देशाची प्रगती करणारे, या शहराकडे उत्तम दृष्टिकोनातून बघणारे, शहराची उत्तम वाढ करणारे, निरोगी वाढ करणारे राजकारणी आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे आपला रोल ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि तो आपण निभावला पाहिजे, तो धर्म आपण निभावला पाहिजे. Thank you.